टेस्ला कंपनी आणि सातारा जिल्ह्याची औद्योगिक व आर्थिक प्रगती, एक सखोल अभ्यास. सातारा जिल्हा महाराष्ट्राच्या पश्चिम भागात वसलेला एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. ऐतिहासिक आणि नैसर्गिक वारसा जतन करणारा हा जिल्हा आता औद्योगिक विकासाच्या एका नवीन पर्वाच्या उंबरठ्यावर उभा आहे. याचे महत्त्वाचे कारण म्हणजे टेस्ला या जागतिक स्तरावरील इलेक्ट्रिक वाहन आणि ऊर्जा कंपनीची संभाव्य गुंतवणूक. टेस्ला कंपनीचे महाराष्ट्रातील आगमन आणि विशेषतः सातारा जिल्ह्यात उत्पादन युनिटची स्थापना झाल्यास या भागाच्या औद्योगिक आणि आर्थिक परिदृश्यात मोठे बदल घडून येतील. या बदलांचा सखोल अभ्यास करणे महत्त्वाचे आहे. औद्योगिक प्रगतीची नवी दिशा. टेस्ला कंपनी ही केवळ एक वाहन उत्पादक नाही, तर ती आधुनिक तंत्रज्ञान, नवीनता आणि शाश्वत विकासाचे प्रतीक आहे. सातारा जिल्ह्यात टेस्लाच्या उत्पादन युनिटची स्थापना झाल्यास जिल्ह्याच्या औद्योगिक प्रगतीला एक नवी आणि आधुनिक दिशा मिळेल. अत्याधुनिक उत्पादन केंद्र. टेस्ला त्यांच्या इलेक्ट्रिक वाहनांचे सुटे भाग जोडणीचे केंद्र सातारा जिल्ह्यात उभारण्याची शक्यता आहे. हे केंद्र अत्याधुनिक यंत्रणा आणि रोबोटिक्सचा वापर करणारे असेल. यामुळे जिल्ह्यातील उत्पादन क्षेत्रात उच्च तंत्रज्ञानाचा प्रवेश होईल, जे आजवर पारंपरिक उद्योगांमध्ये मर्यादित होते. तंत्रज्ञानाचा प्रसार आणि कौशल्य विकास. टेस्लाच्या आगमनाने जिल्ह्यात इलेक्ट्रिक वाहन उत्पादन आणि संबंधित तंत्रज्ञानाचे ज्ञान आणि कौशल्य विकसित होतील. कंपनी स्थानिक कामगारांना या नवीन तंत्रज्ञानाचे प्रशिक्षण देईल, ज्यामुळे त्यांची व्यावसायिक क्षमता वाढेल. या व्यतिरिक्त इतर स्थानिक उद्योगांनाही टेस्लाच्या प्रगत उत्पादन पद्धती आणि गुणवत्ता मानकांचे अनुकरण करण्याची प्रेरणा मिळेल. पूरक उद्योगांचा उदय. टेस्लाच्या मुख्य प्रकल्पाला अनेक लहान मोठ्या सुट्टे भागांची आणि सेवांची आवश्यकता असेल. यामुळे जिल्ह्यात नवीन पूरक उद्योग सुरू होण्याची शक्यता निर्माण होईल. बॅटरीचे घटक पुरवणारे, प्लास्टिक आणि धातूचे भाग बनवणारे, लॉजिस्टिक्स आणि वाहतूक सेवा पुरवणारे अनेक व्यवसाय वाढू शकतील. यामुळे औद्योगिक क्षेत्रातील विविधता वाढेल आणि एकाच उद्योगावर अवलंबून राहण्याची गरज कमी होईल. विद्यमान उद्योगांना नवी संधी. सातारा आणि जिल्ह्यात अगोदरच ऑटोमोबाईल आणि अभियांत्रिकी क्षेत्रातील काही उद्योग कार्यरत आहेत. टेस्लाच्या आगमनाने या उद्योगांना नवीन संधी मिळू शकतात. त्यांना टेस्लाच्या प्रकल्पासाठी आवश्यक असलेले काही सुट्टे भाग किंवा सेवा पुरवण्याचे कंत्राट मिळू शकते. यामुळे विद्यमान उद्योगांच्या वाढीला आणि आधुनिकीकरणाला मदत होईल. संशोधन आणि विकासाला चालना. भविष्यात टेस्ला सातारा जिल्ह्यात आपले संशोधन आणि विकास केंद्र सुरू करण्याची शक्यता नाकारता येत नाही.
जर असे झाले तर जिल्ह्यात नवीन कल्पनांना चालना मिळेल आणि अभियांत्रिकी तसेच विज्ञान क्षेत्रातील उच्च शिक्षण घेतलेल्या तरुणांना रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होतील. आर्थिक सुबत्तेची वाट. टेस्ला कंपनीची गुंतवणूक केवळ औद्योगिक प्रगतीच नव्हे तर सातारा जिल्ह्याच्या आर्थिक सुबत्तेसाठीही अत्यंत महत्त्वाची ठरेल. रोजगार निर्मितीचा महापूर. टेस्लाच्या उत्पादन युनिटमध्ये मोठ्या प्रमाणात मनुष्यबळाची आवश्यकता असेल. कुशल कामगार, अर्धकुशल कामगार आणि प्रशासकीय कर्मचाऱ्यांसाठी रोजगारांच्या संधी उपलब्ध होतील. या थेट रोजगाराव्यतिरिक्त पूरक उद्योगांच्या विकासामुळे अप्रत्यक्ष रोजगाराच्या संधींचीही वाढ होईल. यामुळे जिल्ह्यातील बेरोजगारीची समस्या कमी होण्यात मदत होईल. लोकांच्या उत्पन्नात वाढ. रोजगाराच्या संधी वाढल्याने जिल्ह्यातील लोकांच्या उत्पन्नात वाढ होईल. यामुळे त्यांची क्रयशक्ती वाढेल आणि त्याचा सकारात्मक परिणाम जिल्ह्यातील स्थानिक बाजारपेठेवर आणि इतर व्यवसायांवर दिसून येईल. गुंतवणुकीचा ओघ. टेस्ला सारख्या आंतरराष्ट्रीय स्तरावरील मोठ्या कंपनीची गुंतवणूक ही केवळ आर्थिकदृष्ट्याच महत्त्वाची नाही, तर इतर राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय गुंतवणूकदारांनाही आकर्षित करू शकते. टेस्लामुळे निर्माण होणारे सकारात्मक वातावरण पाहून अनेक नवीन उद्योग सातारा जिल्ह्यात गुंतवणूक करण्यास उत्सुक होतील. पायाभूत सुविधांचा विकास. मोठ्या औद्योगिक प्रकल्पांच्या स्थापनेमुळे त्या भागातील पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा होणे अपेक्षित असते. रस्ते, वीज पुरवठा, पाणी पुरवठा, दूरसंचार आणि इतर आवश्यक सुविधांचा विकास होईल. याचा फायदा केवळ उद्योगांनाच नव्हे तर स्थानिक लोकांनाही मिळेल. सामाजिक विकास आणि जीवनमानाचा स्तर. आर्थिक सुबत्तेमुळे जिल्ह्यातील लोकांचे जीवनमान सुधारेल. शिक्षण आणि आरोग्य, इतर सामाजिक सेवांच्या मागणीत वाढ होईल, ज्यामुळे ज्या क्षेत्रांमध्ये सुधारणा करणे शक्य होईल. लोकांच्या राहणीमानाचा दर्जा उंचावेल आणि सामाजिक विकासाला चालना मिळेल. महसूल वाढ. टेस्लाच्या प्रकल्पांमुळे सरकारला कर आणि शुल्काच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात महसूल मिळेल. या वाढलेल्या महसुलाचा उपयोग जिल्ह्याच्या विकासासाठी आणि कल्याणकारी योजनांसाठी करता येईल. निष्कर्ष. टेस्ला कंपनीचे सातारा जिल्ह्यातील आगमन हे जिल्ह्यातील एक ऐतिहासिक आणि महत्त्वपूर्ण घटना ठरू शकते. यामुळे जिल्ह्यातील औद्योगिक क्षेत्रात आधुनिकीकरण आणि तंत्रज्ञानाचा प्रसार होईल. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती, लोकांच्या उत्पन्नात वाढ, गुंतवणुकीचा ओघ आणि पायाभूत सुविधांचा विकास होऊन जिल्ह्याची आर्थिक सुबत्ता वाढेल. सातारा जिल्ह्याने या संधीचा योग्य उपयोग करून घेतला तर भविष्यात हा जिल्हा महाराष्ट्राच्या औद्योगिक नकाशावर एक महत्त्वाचे स्थान प्राप्त करू शकेल. यासाठी योग्य नियोजन, कुशल मनुष्यबळ विकास आणि उद्योगांना अनुकूल वातावरण निर्माण करणे आवश्यक आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.